विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सर्वच राजकीय पक्षांकडून जय्यत तयारी केली जात आहे. या अनुषंगाने राज्यातही राजकीय घडामोडी होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यातच मराठवाड्यातील अत्यंत महत्वाचा मानला जाणारा छत्रपती संभाजीनगरमध्येही मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते chandrakant khaire यांनी तशीच घोषणाही केली आहे. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगर हा मतदारसंघ चर्चेत राहिला होता, कारण ठाकरे गटाकडून इथं खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर ठाकरे गटातच कुरबुरी सुरू झाल्या होत्या, कारण विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते या निर्णयामुळे नाराज होते असं बोललं जात होतं. मात्र नंतर सर्व काही सुरळीत झालं आणि दानवे यांनी खैरेंचा जोरदार प्रचार केला. लोकसभा निवडणुकीमध्ये खैरे यांच्या पुढे शिंदे गटाच्या संदीपान भुमरे यांचं आव्हान होतं आणि अत्यंत चुरशीच्या लढाईमध्ये भुमरे यांचा विजय झाला होता. त्यांच्या गळ्यात जनतेनं खासदारकीची माळ दिली होती. लोकसभा निवडणुकीपूर्वी ही आता माझी शेवटची लोकसभा निवडणूक असेल, यापुढे मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही अशी घोषणाही खैरेंनी केली होती. कदाचित त्यावेळी त्यांना विजयाची खात्री असावी, मात्र लोकसभेतील पराभवामुळे ते चांगलेच बॅकफूटवर आले. त्यामुळेच त्यांनी आता विधानसभेसाठी शड्डू ठोकला आहे. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी मला पक्षाकडून आदेश आला तर मी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची गर्जना त्यांनी केली आहे. संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघातून माझी निवडणूक लढवण्याची तयारी आहे. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी मला निवडणूक लढवायची आहे. उद्धव साहेबांनी मला आदेश दिला तर मी ही निवडणूक नक्कीच लढवणार असं ते म्हणाले. त्यांच्या या घोषणेमुळे मात्र महायुतीचं टेन्शन चांगलंच वाढणार आहे. विशेष म्हणजे ही घोषणा करताना या पश्चिम मतदारसंघातला मी पहिला हिंदू आमदार आहे हे सांगायलाही खैरे विसरले नाही. पश्चिम मतदारसंघातून मी पहिला हिंदू आमदार म्हणून निवडून आलो. एकोणीसशे नव्वद पासूनच मला या मतदारसंघामधून चांगली मतं मिळाली आहेत असं खैरे म्हणाले आहेत. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी हा हिंदुत्वाचा फॅक्टर पुढे करून आता महायुतीला आव्हान दिल्याचंच बोललं जात आहे. तसं पाहिलं तर दोन हजार नऊ पासूनच पश्चिम मतदारसंघ हा शिवसेनेचाच बालेकिल्ला राहिला आहे. संजय शिरसाट यांचं इथं वर्चस्व आहे, ते इथले विद्यमान आमदारही आहेत. खैरे यांच्या या घोषणेवर त्यांनी ही प्रतिक्रिया देत खोचक टोला लगावलाय.
खैरे साहेब साहेब थांबा, खैरे साहेब पश्चिममध्ये लढणार आहेत.
खैरे यांनी देखील पश्चिम मधून इच्छा व्यक्त केलेली आहे लढण्याची पश्चिम मतदारसंघातनं.
खैरे साहेबांनी.
तुमच्याच मतदारसंघातून.
खैरे साहेब आहे ना, मग ते लढली पाहिजे. प्रत्येक माणसाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे.
त्यांनी आता लोकसभा लढली, आता विधानसभा लढतील आणि काही काळानंतर कॉर्पोरेशनच्या निवडणुका पण आहेत आणि म्हणून त्याही सुद्धा त्यांनी लढल्या पाहिजेत, कारण की हे नेतृत्व या शहराला महत्त्वाचं आहे. या नेतृत्वामुळे शहराचा जो झालेला विकास जो खुंटलेला आहे आता सध्या, तो हे आल्यानंतर पूर्ण करतील असं कदाचित त्यांचं स्वप्न असावं. आणि म्हणून एक तर ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना बिचाऱ्यांना डावलून काही लोकांनी काही काही कुटाणे करायचे प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी स्वतः कबूल केलं की त्यांना पाडण्याचे प्रयत्न काही लोकांनी केले, जाणून बुजून पाडलं. आता कोणी पाडलं हे तुम्ही त्यांना विचारा. आताही त्यांना न विचारता काही लोकांचे प्र-, पक्ष प्रवेश होत आहेत आणि खैरे साहेबांनी आता त्यांना नेतं म्हणावं हे त्यांच्या स्वभावात बसत नाही. ते अखेरला शिवसेनेचे नेते झालेले आहेत. एकमेव निष्ठावंत असलेला कार्यकर्ता एकटा, त्याला जर डावलून असे काही घटना घडत असतील तर त्याला विरोध करणं हे काही चुकीचं नाही. आणि मग इतरचा प्रचार करण्याची वेळ यांच्यावर यावी याच्यासारखं सारखं दुर्दैव पण नाही. म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. खैरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दरम्यान काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे देखील छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते. त्यावेळीच त्यांनी लोकसभेत महाविकास आघाडीला यश मिळालं असलं तरी संभाजीनगरचा हा महत्वाचा मतदारसंघ आपण घेऊ शकलो नाही अशी खंत बोलून दाखवली होती. त्याचवेळी त्यांनी विधानसभेत हा मतदारसंघ आता सोडायचा नाही असा निर्धारही केला होता. त्यामुळे ठाकरे गटाकडून नक्कीच या मतदारसंघासाठी जय्यत तयारी केली जाणार आहे. विशेष म्हणजे एकीकडे chandrakant khaire यांची पश्चिम मतदारसंघातून कमबॅक करण्याची तयारी सुरू असतानाच दुसरीकडे भाजपचे माजी महापौर राजू शिंदे यांना उद्धव ठाकरे यांच्याच उपस्थितीत पक्षात आणून अंबादास दानवे यांनी एक प्रकारे खैरे यांचा डाव उधळल्याची चर्चा सध्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुरू आहे. ठाकरेंकडून आता कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ दिली जाणार ते पाहणं महत्वाचं आहे. मात्र पश्चिम मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला असला तरीही आता शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर त्याची राजकीय समीकरणही बदलली आहेत. जर का खैरे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली तर इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगण्याची दाट शक्यता आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.